हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर एवढे सारे चिप्स बघताय तर ते मी घरी बनवलेत आणि अगदी कमीत कमी म्हणजे वेळामध्ये बनवलेले आहेत आणि त्यासाठी खर्चही अगदी कमी येतो. आपण मार्केटमधून जेव्हा चिप्स खरेदी करतो तेव्हा 70 रुपये पाव वगैरे असा रेट असतो. पण हे जे केळी आहेत तर हे असे अगदी फ्रेश केळी मला 50 रुपयेमध्ये 2.5 किलो केळी भेटल्या एका भाजीवाल्यांकडे. तर मी त्यांच्याकडून या केळी घेतल्या आणि आता बोललं बघूयात घरी आपण एकदा चिप्स ट्राय करूयात. तर मी घरी चिप्स ट्राय केले तर जवळपास 1 किलोचे चिप्स अगदी कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात तयार झाले. तर आता मी तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर या केळी आहेत त्याच्या आपल्याला साल काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला ही अशी एक ट्रिक सांगते की त्याची साल अगदी झटपट निघते. तर आधी तर त्याचे दोन्ही देठ काढून घेतले, त्यानंतर सुरीने असे एक काप द्यायचे 4 आणि मग हाताच्या साहाय्याने आपल्याला ते साली वेगळ्या करायच्या आहेत. बघू शकता तर अशा जरा साली निघतात किंवा अगदीच तुम्हाला हेही अगदी अवघड वाटत असेल तर तुम्ही म्हणजे साल काढणी असते, पिलर असतो, त्याच्या साहाय्यानं साली काढल्या तरीही चालतील. तर बघू शकता आता मी त्या सगळ्या केळींच्या साली काढून त्या केळी मी पाण्यामध्ये ठेवलेत आणि लगेचच आता आपल्याला चिप्स करायचे आहेत, कारण केळी लगेच काळ्या पडतात. तर आता ते चिप्समध्ये मीठ घालण्यासाठी म्हणून मी अर्धी वाटी पाणी घेतले, त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घातलेले आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे. तर आपल्याला हे एवढंच साहित्य लागणार आहे. त्यानंतर तळण्यासाठी फक्त तेल लागणार आहे आणि तेलही अगदी कमीत कमी लागतं. तर आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी गॅसवर इकडे केळी कट करत असतानाच मी तेल गरम करत ठेवलं होतं. तर तेलही छान असं कडकडीत गरम झालं आहे आणि आता आपण चिप्स जे आहेत ते डिरेक्ट तेलामध्ये करणार आहोत. तर आता मी एका एक केळीचे असे चिप्स करून घेते. तर एका टाईमला एकाच केळीपासूनचे जे चिप्स असतील ते मी कढईमध्ये घातलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे फक्त 2 चमचा हे जे आपण हळद आणि मिठाचं पाणी बनवलेलं आहे ते घालायचं आहे आणि आता ते मिक्स करायचे. तर मिठाचीसुद्धा टेस्ट अगदी परफेक्ट लागते अशा प्रकारे केल्यानंतर, म्हणजे वरून आपल्याला मीठ वगैरे घालायची गरज नाही. आणि कलरही बघू शकता खूप छान आलेला आहे आणि बघू शकता आता ते कुरकुरीतही व्हायला लागलेले आहेत आणि कलरही थोडाफार असा चेंज व्हायला लागला आहे. तर आता आपले हे चिप्स जे आहेत तर ते रेडी झालेत. तर हे एका टाईमला केलेले हे एका केळीचे चिप्स आहेत. तर आपला हा जो झारा आहे तर बघू शकता तो झारा जो आहे तो बऱ्यापैकी भरलेला आहे. एवढे चिप्स एका केळीपासून तयार होतात. तर अशाच ह्या 8-9 केळी होत्या, तर त्यापासून मी असे थोडे थोडे करत चिप्स केलेले आहेत. मी ॲक्च्युली पहिल्यांदाच चिप्स करत होते, नाहीतर मी मोठी कढई ठेवली असती आणि एका टाईमला जास्त असे बनवले असते. पण बघू शकता हा एवढा मोठा बाऊल भरून आपले हे चिप्स रेडी झालेले आहेत. तर खूप छान अशी आणि अगदी सिंपल रेसिपी आहे. आता मार्केटमधून काही चिप्स आणायची गरज नाही आणि म्हणजे अगदी फ्रेश तेलामध्ये वगैरे तयार होतात. जर तुम्हाला उपवासाला हवे असेल तर हळद घालायची नाही, मिठाचं पाणी टाकून अशाच प्रकारे तुम्ही चिप्स बनवू शकता. आणि मी बनवलेली ही बनाना चिप्स याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.